बातमी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावलाय. मराठा आरक्षणाच्या बैठकीला काँग्रेस अनुपस्थित राहिलं, बैठका सभागृहात घ्या, इतरत्र नको असं काँग्रेसचं म्हणणं होतं. तर यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावलं आहे.
मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.
हे सार्वभौम आहे आणि या सार्वभौम व्यवस्थेमध्ये याच ठिकाणी अगर चर्चा झाली तर महाराष्ट्राच्या जनतेला तीच अपेक्षा आहे की हा वाद एकदा मिटला पाहिजे. आणि म्हणून या सदनामध्ये विधानसभा चालू असताना समजा इथं चर्चा झाली तर निश्चितपणे अध्यक्ष महाराज याच्यातला चांगला मार्ग निघेल.